अरुण गवळी म्हणजे सर्वांना माहीत असलेले डॅडी. सध्या चर्चेमध्ये हे खूप नाव आहे. चला तर डॅडीबद्दल थोडी माहिती घेऊ. सतरा जुलै एकोणीसशे पंचावन्नला अहमदनगर येथे कोपरगावमध्ये यांचा जन्म झाला. सुरुवातीला ते गिरणी कामगार म्हणून मुंबईमध्ये काम करू लागेल. हळूहळू त्यांची तिथे ओळख झाली. एक हजार नऊशे सत्तरच्या दशकात राम नाईक व बाबू रेशीम यांच्या टोळीमध्ये सामील झाले. ही टोळी प्रचंड प्रमाणात मुंबईमध्ये आपली दहशत निर्माण करू लागली. त्यातच या टोळीचे प्रतिनिधित्व डॅडी यांच्याकडे देण्यात आले. गवळीने संघटनेची सूत्रे हाती घेतली आणि दगडी चाळीतून मध्य मुंबईत आपला दबदबा निर्माण केला. एक हजार नऊशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात गवळी व दाऊदच्या डी कंपनी यांच्यात भीषण गवार झाले. त्यांच्यावर खून, खंडणी, कटकारस्थान अशा चाळीसपेक्षा जास्त गुन्ह्यांचे आरोप झाले. दोन हजार चारमध्ये अखिल भारतीय सेना नावाचे पक्ष स्थापन करून चिंचपोकळी मतदारसंघातून आमदार झाले. दोन हजार चार शून्य नऊ पत्नी आशा गवळी, पूर्वाश्रमीची जुबैदा मुझावर आणि मुलगी गीता गवळी देखील राजकारणात सक्रिय झाली. दोन हजार सात मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जमसंदेकर यांच्या खुनाच्या आरोपाखाली अटक झाली. दोन हजार बारा जन्मठेपेची शिक्षा व सतरा लाखांचा दंड झाला. त्यानंतर जवळपास अठरा वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. सुटकेनंतर शहात्तर वर्षांच्या गवळींना कुटुंब व नातवंडासोबत वेळ घालवण्याची इच्छा व्यक्त केली. गणेश उत्सवात दगडी चाळीत डॅडी परत आल्यामुळे त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले.